नमस्कार मंडळी, आज आलतो आपण पाथर्डीच्या बैल बाजारामध्ये. तर पाथर्डीचा बैल बाजार आज आपण कव्हर करणार आहोत संपूर्ण. पहिली वेळेस आज आपण पाथर्डीला आलेलो आहे. तर पाथर्डीचा बैल बाजार हा बुधवारी असतोय. तर बघू, भरपूर अशा मोठ्याल्या टॉपच्या दावणी तिथं. तर बैल पण साईजला मोठाले आहेत. सगळं टायरचं माप आहे. तर संपूर्ण आजचा पाथर्डीचा बैल बाजार कव्हर करू आपण. काय किंमत वगैरे काय आहे काय नाही, आज आपण फर्स्ट टाईमच पाथर्डीचा बैल बाजार फिरतो. तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तेवढं जास्त होता होईल जास्तीत जास्त शेअर करा. कारण काय आहे, ज्यांना कोणाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर आपण संपर्क नंबर वगैरे सगळं घेत असतो. तर चला फेरफटका मारू आजच्या पाथर्डीचा बैल बाजारमध्ये. तर पाहू शकता इथं टॉपच्या बैल जोड्या आहेत. तर दावण वगैरे पालवे पाटलाची दिसी, पालवे पाटीलाची ना. बघू शकता सगळ्यात मोठ्या जोड्या आहे तिथं. त्यांचा व्यवहार वगैरे चालू आहे. बघू, ह्या जोडीचा व्यवहार चालू आहे वाटतंय. बघ, दात वगैरे चेक करतात बघा. अशा पद्धतीने व्यवहार चालतो. घ्यायचे काय दादा तुम्हाला?
हा, घ्यायचं.
कुठलेत काय?
आम्ही चव्हाणवाडीची.
चव्हाणवाडीचे. तर चालू आहे बघा, व्यवहार चालू आहे. भरपूर अशा टॉपच्या बैल जोड्या तिथं. नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणल्यात?
15 आहेत बैल.
15 आहेत का? तर बघा टेन्शन किती गेल्यात, किती का अजून काही नाही अजून?
हे पलीकडले इकलेली ते राहिले.
कोणते पलीकडले का?
तिकडे दोन तीन इकले, काही सुटून गेले.
तर बघा इकडली या जोड्या टॉपच्या इकल्या. तर बघा भैया, इकलेले आहेत का? हे बघा, हे विकलेले आहेत. आता जे राहिले ते इकडले आहेत. याची किंमत वगैरे काय? याची काय किंमत सांगितली? 1,60, 1,60,000 किंमत सांगितली. बघू शकता, एक नंबर असे बैल आहेत. टायरचं माप आहे. काय व्यवहारात कमी जास्त होईल ना का दिले जसे? इकडं पण आहे. हिची काय सांगितलं आता? किती? 1,30,000 सांगितली. बघा, यांच्याकडे सगळ्यात मोठ्या जोड्या आहेत तिथं पाथर्डी बैल बाजारामध्ये. 1,30,000. आणि ह्या जोडीची 1,20,000, 1,20,000 सांगितलेली आहे. बघू शकता, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर पालवे पाटलाच्या दावणीला भेट द्या. आणि पालवे पाटील, तुमचा एक नंबर द्या.
976326 0410.
हां. तर बघा, यांच्याकडे अशा जोड्या राहतात बोध आपलं पाथर्डी बैल बाजारामध्ये. चला, अजून आपण चेक करू. भरपूर असा पाथर्डीचा बैल बाजार भरलेला आहे. पाहू शकता शेतकरी मंडळी, आज आपण पाथर्डीच्या बैल बाजारामध्ये आलतो. इथं गावरान जोड आहे तुमची का दादा? कितलं काय किंमत सांगितलं दादा? 95,000.
तर <laughs> 95,000 सांगितली. गावराम बैल जोड आहे, एक नंबर आहे बघा. दादा कामाला सगळ्या चालू आहे ना? चालू आहे. दाताला कसे आहेत? कडदात करतात का? तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गावराम बैल जोड घ्यायची असेल तर बघा कामाला सगळ्या चालू आहे. किंमत किती सांगितली म्हणले?
95,000.
95,000 सांगितले.
कमी होते ना.
या वरात कमी जास्त होईन म्हणते. तर तुमचं नाव आणि नंबर द्या.
गणेश शेकडे, 9763 775645.
हां, बघा गावराम बैल जोड आहे. जास्तीत जास्त तुम्ही म्हणत असा आपला गावराम बैल जोड दाखवा, तर नक्की संपर्क नंबर दिला आहे आणि कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, धन्यवाद दादा. तर मंडळी इथं पण बघू शकता एक शिंगल आहे. दादा काय काय किंमत सांगितली गावरांची? होय, काय किंमत सांगितली म्हणले याची?
सांगायला जोडीचे जोडातले ते.
जोडलं आहे? नाही, तुम्हाला शिंगल दिसते म्हणून म्हणलं.
नाही, ते सिंगल बघत होते.
असं आहे का? ही जोड आहे. हा जोड आहे, जोड आहे बघा, जोड आहे
चल.
बघा, एक नंबर जोड आहे बरं का.
गरीब आहे तर मार्के नाही काय नाही.
गरीब आहेत, मार्की नाही. तर दादा काय किंमत सांगितली म्हणले?
ते सांगायला एकदा आहे.
1,10,000 आहे, पण जोड पण तशीच आहे बरं का. 1,10,000 सांगितलेत. दाताला कसे दादा?
कडदातो.
कडदातावेत. तर घ्यायचे असेल तर संपर्क नंबर आणि व्यवहारात होईन ना?
हो हो, होईल ना.
व्यवहारात कमी जास्त होईन. अजून एक जोड आहे यांच्याकडं. ह्या जोडीची काय सांगितलं आता?
त्यांनी सांगायला नेमकं नेमकं 95,000.
95,000. नेमकी नेमकी 95,000. काही कमी जास्त?
होईल ना कमी जास्त यावर कडदातोचे.
कमी जास्त होईन. दाताला कशी येतं? आणि गरीब लई इथं, गरीब पण येतं बघा. आणि दादा तुमचं नाव सांगा.
गोरख आश्रम आहे भाषे.
पाथर्डीमध्ये दर बुधवारी दावण कंटिन्यू दावण असते का आपली?
कंटिन्यू नाही नाही, कंटिन्यू दावणच असते. हो.
तर नंबर सांगा.
8010 2338 80.
8010 2338 80. बघा यांचा संपर्क नंबर आपण दिलेला आहे. तर बघा एक नंबर यांच्याकडे जोड्या कायम असतात. तुम्हाला याच्यातली जोड नाही राहिली तरी पण त्याला कॉल करा. अजून त्यांच्याकडे भरपूर जोड्या राहत असतात, कायम टॉपच्या जोड्या राहतात ना.
हो.
सगळ्या कामाला गरीब बिरीब
गरीब एकदम, कुठल्या कामाला झोपून घ्या.
कोणत्या कामाला झोपून घ्या. ठीक आहे, बघा आणि त्यांना संपर्क करा.
हा भाऊ.
ठीक आहे. आपण आज पाथर्डीचा बैल बाजार बघत होतो. इथं पण टॉपचा बाजार आहे, तर टॉपच्या जोड्या असतात.
ते मी हातात बोलतात म्हणले मी.
नमस्कार, किती जोड्या आहेत आपल्या?
आपल्या चार चार जोड्या, ती एक ही एक.
चार जोड्या आहेत बघा. जोड्या पाथर्डी बैल बाजारामध्ये सगळ्यात मोठाल्या जोड्या असतात बरं का. आपण आपल्या बोधेगावचा बाजार बघत असतो, पण आज आपण पाथर्डीचा कव्हर करतो. तर त्यांना विचारू किंमत वगैरे काय सांगितली काय नाही. दादा ही पण आपलीच आहे का? ही पण एक नंबर जोड आहे बघा.
काय किंमत काय सांगितली याची?
सांगितले 1.30, 1.25, जसं गिराईक 25, 1.25, 1.25.
तरी पण किती सांगितली?
1.25.
1,25,000ची जोड आहे बघा.
या ना चहा.
काय यावरात कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी जास्त मी खाली.
1,25,000 यावरात कमी जास्त होईल म्हणते. तर दाताला कसे आहेत?
चार चार दात, चार चार.
चार चार दाती आहे बघा. एक नंबर जोडी आहे त्यांच्याकडचं. अजून त्यांच्याकडे जोड आहे. ह्या जोडीची काय सांगितली?
1 लाख.
1 लाख. बघा, 1 लाखाची जोड आहे. काय दाताला कशी दादा?
सहा सहा.
या वरात?
या वरात 1 लाख.
1 लाख. या वरात 1 लाखच होईल का? आम्हाला सगळ्या चालू आहे. टायर वगैरे आणलेलं आहे का?
नाही नाही, टायरवाले नाही आले.
टायर नाही आणलेलं का? टायरवाल्याला नाही आणलेलं, पण सगळ्या कामाला चालू आहे.
गाड्यावाले ना. सगळ्या कामाला.
दादा, ही?
90.
90,000. बघा, ह्या जोडीची 90,000 सांगितली. दाताला कशी येते?
कडकुण्या.
कडकुन्या येतं. या वरात?
85.
85,000. ह्या जोडीची काय सांगितली?
80,000.
80,000. ह्या जोडीची 80,000 सांगितली. दाताला कशी येतं? कसे?
पकाट पकाट म्हणा.
पकाट येत. दाताला पकाट येतं. या वरात कमी जास्त होईल?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. तुमचं नाव आणि संपर्क द्या. तुमचं नाव सांगा.
या इकडं.
ये इकडे चला.
आहे का काही फायदा का आमचा का तो?
हाय हाय, चला.
फायदा.
तुमचा मी तुमचा फायदा केला, मला तर तुमचा फायदा झाला पाहिजे ना.
हा, होईल ना.
सांगा.
महादेव शहादेव शिरसाट. होय
चॅनल दररोज पाहतो मी रात्री 11 वाजता.
होय.
आता जाऊन द्या. आता हे काय म्हणले चॅनल?
दररोज पाहतो.
मी आज नाही का फर्स्ट टाइम पाथर्डी बाजारला आलोय.
असं आहे, नाही तर कुठं असता मग?
बोधेगावचा बैल बाजार कायम बघत आहेत.
असं आहे.
बोधेगाव आणि पाचूड पाचूड
<laughs> पाचोडला बघितलं त्यांनी मला.
महादेव शहादेव शिरसाट.
शिरसाट पाटलाची दावण आहे, पाथर्डी बैल बाजारामध्ये असते कायम. यांच्याकडे टॉपच्या बैल जोड्या असतात. जर संपर्क नंबर दे तुमचा आणि खरेदी करण्यासाठी यांना संपर्क करा, सांगा.
88058 24014.
हां. हां.
88058 24014.
झाला.
झाला.
संपर्क नंबर चांगला देत जा, कारण काय म्हणजे चांगलं मग मोठ्या बोलत जा, कारण काय मी आज कवर गेलो बोधेगावच्या बैल बाजारात सगळे तडका फाड बोलत आहेत, लाजवू जाऊ नका.
हा, चांगला आहे ना. बघा आता. बरं.
तर येईन संपर्क पुन्हा एकदा सांगा, समजून असा.
महादेव शहादेव शिरसाट.
हां.
88058 24014.
कोणत्याही जोड्या मिळते ना तुमच्याकडे?
कोणच्याकडे जोड्या मिळतात आमच्याकडे, काही अडचण नाही. जसं लागेल तसं.
तर बघा, त्यांची टॉपची दावण आहे. कधी पण पाथर्डी बैल बाजारात आला त्यांना दावणीला भेट द्या आणि जोडी खरेदी करा. कुठले दादा?
अकोल्याचे.
शेतकरी का?
हा.
अकोले.
अकोलं.
काय आडनाव आहे?
शिरसाट.
शिरसाट बंधू अकोलेचे आहेत. पाथर्डी बैल बाजार आहे आजचा बुधवार.
काय किंमत सांगितलं दादा?
90,000.
90,000. 90,000 का किंमत सांगितली. टायर चाललेलं आहे धरलेलं आहे?
हा, टायर चालले.
किती टन वाढलेलं आहे?
3 टन.
3 टन. 3 टनाला हे बैल चाललेले आहे शेतकरी मित्रांनो. खरेदीसाठी बघा. आणि काय किंमत सांगितली म्हणले?
90,000.
90,000 किंमत सांगितली. काय व्यवहारात कमी जास्त?
करू ना.
व्यवहारात कमी जास्त करू म्हणतात. तर दाताला कशी आहेत म्हणले?
जुळलेत.
जुळलेत, दाताला जुळलेत. बघा शेतकरी मित्रांनो, जर टायरला घ्यायचे असले तर बघा एक नंबर अशी जोड आहे, टायरला चाललेले पण येतं. तर तुमचा नंबर द्या एकदा.
9356 02 2252.
तर बघा यांची जोड आहे, घ्यायची असेल तर संपर्क नंबर दिला आहे, याला कॉन्टॅक्ट करा. मंडळी, आज आपण पाथर्डी बैल बाजार फिरतो, तर इथं पण एकदम भारी अशा जोड्या आहेत. दादा, काय किंमत सांगितली या जोडीची? 1 लाख 1,10,000 किंमत सांगितली. शेती कामाला सगळे चालू आहे का?
हा, सगळे ओके.
खोडनड काहीच नाही का?
हा हा काहीच नाही, बारकाली पोरांनी धरायचं त्याला.
बारकरे पोरांनी धरायचे, खोडनड नाही. किती सांगितले म्हणले? 1 लाख किती? 1,10,000 किंमत सांगितली या बैलाची. दाताला कशी येतं? सहा सहा दाती येतं. या वरात कमी जास्त होईल का?
त्यावर होईल 5,000 कमी.
5-1 हजारांनी या वरात कमी म्हणते. तर अजून जोड आहे का आपल्याकडं?
हा, ही एक.
ही एक जोड आहे बघा यांच्याकडे. ही कामाला चालू आहे का?
चालू आहे सगळ्या कामाला, सगळ्या कामाला.
सगळ्या खोड नड?
काहीच नाही.
खोड नड नाही, सगळ्या कामाला चालू आहे.
सहा सहा जाती येते.
सहा सहा दाती आहे. काय किंमत सांगितली?
यांचे सांगितलं 90.
90,000 रुपये किंमत सांगितली, बघू शकता. तर ठीक आहे, ही एक जोड आहे आणि ही एक जोड आहे. खरेदीसाठी संपर्क नंबर?
9822643699.
बघा, खरेदीसाठी ही एक जोड आहे आणि ही एक जोड आहे. खरेदी करायची असेल तर त्यांनी संपर्क नंबर दिलेला आहे.
खात्रीचे कामाचे.
खात्रीचे कामाचे बैल आहेत, सगळ्या कामाला चालू आहे.
हा,
झोपून देणार?
झोपून देऊन मग पैसे द्यायचे.
मग पैसे द्यायचे.
हा.
कुठले शेतकरी काय?
साकेगाव.
साकेगावचे आहेत. तर ठीक आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर यापैकी कोणतीही जोड घ्यायची असेल तर त्यांचा संपर्क नंबर दिलेला आहे आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा. मंडळी, आज आपण पाथर्डी बैल बाजारात फिरतो. बघा व्यवहार चालू आहे इथं, मस्तपैकी व्यवहार होतोय पाथर्डी बैल बाजारामध्ये. चलू द्या, चलू द्या, व्यवहार चलू द्या.
ऐक ना, मी लय बोलणार
बघा पाथर्डी असं म्हणजे बैल बाजारामध्ये चालूच असतंय. कोणत्या बैलाचा व्यवहार आहे वगैरे बघू आपण.
तुम्हाला घ्यायचं आहे का? घ्यायचं भाऊ माझ्या शब्द.
नाही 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 नाही
आम्हाला सांगितलं.
नाही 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 नको.
नाही, नको नको.
राहून दे, नको.
केवढ्याला मागे देतो? होय होय.
तू काय मला म्हणला इथं भाऊ, मग मी काय म्हणलं बघतोय मनाने की.
नाही, आता विषय नाही, मान नाही तुला. ते काही म्हणते.
तुला मी काय म्हणतो?
बरं ठीक आहे. ह्या जोडीचा व्यवहार चालू होता का?
हा, एक मागे.
एक मागत आहेत. याच्यातला एक बैल मागत आहेत. बघा, यांच्याकडे जोड आहे एक नंबर.
मागे
57,000ला एक बैल मागत आहेत. कोणता हा?
ठीक आहे.
एकाडा. एकाडा 57,000ला बैल मागत आहेत. तर ठीक आहे, जोडीची काय किंमत सांगितली दादा?
1.25.
1,25,000 या जोडीची किंमत सांगितलेली आहे. अजून जोड आहे का? ह्या शिंगल आहे.
हा, याचे 60.
60,000. हा शिंगल आहे. याचे 60,000 किंमत सांगितली, बघू शकता. आणि टॉपच्या जोड्या आहेत गाणं यांच्याकडे पण.
हा, मोठाले.
मोठाले. हे पण मोठाले आहे. टायरला चाललेले दादा हे बी?
हा, हे चालले गंगा.
यांचे काय आहे टायर सांगितले?
65.
65,000.
हो.
यांचे 65,000. या वरात कमी जास्त होईल.
कमी जादा होईल ना.
तर ठीक आहे, दादाकडं या अशा जोड्या राहतात टॉपच्या. तर दादा, संपर्क नंबर द्या तुमचा.
या ना.
हां.
9325 1364 40.
तर बघा, दादानं संपर्क नंबर दिलेला आहे.
गणेश नागरे.
यांच्याकडे भारी अशा जोड्या राहतात, मोठाले जोड्या राहतात.
हा, मोठले.
ठीक आहे, टायरच्या बोली ते सगळ्या.
टायरच्या बोलीत.